व्हॅन मला दिसली एका स्कूलची, खूप ऐंशी नव्वदच्या स्पीडनी ड्रायव्हर गाडी चालवत होता. आतमधली मुलं लिटरली अशी अशी हालत होती. त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचवड स्टेशनच्या इथपर्यंत आले. त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा जरा गाडी साईडला घ्या, कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या ह्याच्यात नव्हता, सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता. इतकं डेंजर होता तो सीन. नंतर माझ्याबरोबर काही लोक होते, त्यांनी सुद्धा गाडी अडवायचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्याने गाडी साईडला घेतली तो इतका ॲरोगंटली बोलत होता आमच्याशी. आम्ही मुलांना विचारलं तुम्ही कुठल्या स्कूलचे मुलं आहात म्हणून. त्याच्यानंतर आम्हाला कळालं जय हिंद स्कूलची मुलं आहेत ही. तर त्याला विचारलं तर तो जेव्हा गाडीतून बाहेर पडला तो म्हणला आता माझा फोटो घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते माझं शूट करा. त्या केसमध्ये आम्हाला एकच प्रश्न पडतो की ह्या मुलांचं किती सेफ्टी किती दुर्लक्षित आहे. शाळेने ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालायला पाहिजे, कारण.